तोपर्यंत आपण इकडं बसलेलो आहे. हे बघा, इथं कॉलेज जवळ इथं रस्त्याचं काम चालू आहे. हे कॉलेजचे मुलं येत आहे इकडनं. दिसलं का इकडं? इकडं कॉलेज आहे जी पी एस. इकडं जवळ पेट्रोल पंप आहे. दिसला का इकडं? आत्ताच मुलं आलेले आहे जेवायला, नाश्ता करण्यासाठी, मिसळ खाण्यासाठी. डायरेक्ट आहे तिथे. इकडं हॉटेल आहे. इकडे रस्त्याचं काम चालू आहे. सुरत हवे. हे हॉटेल चालक आहे. इकडं मोबाईलवर बसलेले आहे गेम खेळत. हे बघ, आत्ता टाइम झालेला आहे, एक वाजत आलेला आहे. आता भरपूर ऊन पडलेलं आहे, घाम निघतोय डायरेक्ट. तुम्ही बघू शकता, भरपूर घाम येतोय आता. पत्र्याच्या शेड मध्ये बसलेलो आहे आपण इकडं. हे बघा वरती, इथं पत्र्याचा शेड आहे वरती. थंड पाण्याचा जार ठेवलेला. हे बघा, विद्यार्थी कसे तिकडं झाडाखाली निवांत उभे आहे. ऊनच भरपूर असल्यामुळं अवघड परिस्थिती. हे बघा कसे विद्यार्थी इकडे उभे आहे. खूप रहदारी राहते या रोडला दुपारी. त्यात रस्त्याचं काम चालू आहे म्हटल्यावर अजूनच अवघड आहे. हे बघा, हे हॉटेल आहे. इकडं थंडाचं दुकान आहे. इथं समोर फोटो स्टुडिओ आहे. हे बघा, हे त्याला आता पाव देत आहे त्यांना. हे पाव घेऊन चाललेले आहे हॉटेलला. हे कॉलेजचे स्टुडंट आहे. इथं जेवण चालू आहे त्यांचा, नाश्ता. दिसले का? हे देत आहे इथं. हे रस्त्याने ट्रॅक्टर चाललेला आहे, आताच ख- खाली करून आलेला आहे.
भरपूर आधी शासनाची गाडी चालली आता इकडनं. हे हॉटेल आहे इथं, हे चहा बनवते आपल्याला, आता आपण चहा घेणार आहे. ऊन भरपूर असल्यामुळं अवघड परिस्थिती आहे. हे बघू शकतो तुम्ही इकडं. हे बघा टेम्परेचर भरपूर आहे इकडं, पत्रा असल्यामुळं अजूनच ऊन लागतं. त्यानंतर इकडं त्यांनी पाण्याची सोय, थंड पाण्याची सोय केलेली आहे, एकदम मस्त आहे. थंडगार पाणी आहे. इकडनं गाड्या येते. त्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळं खूप गर्दी होती. हे बघू शकता खड्डे किती घेतलेले आहे तुम्ही. हे बघा भरपूर मोठा खड्डे घेतलेला आहे. तिकडं शाळेतले मुलं उभे आहे कॉलेजचे. हे बघा पाणी देता येते आता मध्ये पिण्यासाठी विद्यार्थ्यांना. इकडं समोर फोटो स्टुडिओ आहे. इथं समोर गोदावरी म्हणून थंड पेयजलचं दुकान आहे. काही थंड वगैरे लागलं तर इकडनं येत असतं, आवाज दिल्यानंतर ते घेऊन येते. आता आपल्याला चहा बनवणार आहे इथं. पाणी पिता येते, फार थकलेले आहे आता सध्याच्या घडीला, जाम झाले ते भरपूर. त्याच्यामुळे हे बघा तुम्ही आता इथं पेट्रोल पंप आहे जवळ, इकडं भारत पेट्रोल पंप आहे. व्हाईस चेअरमन साहेबांचा आहे तो, कोळपे साहेबांचा, सूर्यभानजी कोळपे साहेब त्यांचा पेट्रोल पंप आहे तो. हे बघा इथं हे रस्त्याचं काम चालू आहे. अशा केबली निघत्या इकडनं, भरपूर प्रमाणात केबली आहे. हे बघा माती कशी त्या साईडला कडेने लावून दिलेली आहे. हे हॉटेलचं नाव श्रीराम मिसळ हाऊस आहे. एक नंबर मिसळ बनवून जाते इथं, छान मिसळ भेटते. हे बघा हे चेतन भाऊ येते, कोणाला मिसळ खायची असली तर इथे यायचं. हे बघा मिसळ रस्सा देता येते आता, पापड वगैरे तळून वगैरे सर्व देतात ते. हे शाळेतील मुलं इथं नाश्ता चालू आहे त्यांचा सर्वजणांचा, हसते आहे ते. हे बघा इकडे सर्व्हिस स्टेशन आहे जवळ. इकडं सर्व्हिस स्टेशन वरती गाड्या धुण्यासाठी आलेल्या आहे. इथं फिटरचं दुकान पण आहे, गाडीचं काम चालू आहे. हे बघू शकता तुम्ही इकडं. अशा प्रकारे रस्त्याचं काम लवकरात लवकर होऊनच जाईल आता. ऊन थोडं कमी व्हायला पाहिजे. टेम्परेचर भरपूर आहे, चौवेचाळीस टेम्परेचर आहे आजचं. जसं जसं दुपार होईल तसं तसं टेम्परेचर वाढत चालतंय. हे बघा इकडं अवघड कंडिशन आहे.
हे बघा, इथं खड्ड्याचं काम चालू आहे. सुरत हवे. इथं मिसळ भेटते, खूप छान प्रकारे मिसळ भेटते इथं. शेजारी गाळा द्यायचा आहे भाडोत्री, कुणी असला तर सांगा. हे बघा, हे मिसळ हाऊस आहे इथं, श्रीराम मिसळ हाऊस आहे. दिसल तुम्हाला बोर्ड, श्रीराम मिसळ हाऊस. समोरच महेश फोटो स्टुडिओ आहे, त्याच्या समोर श्रीराम मिसळ हाऊस आहे. इकडे बघा, आता हे सुरत हवे, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे इकडे गर्दी होत असती फार भयानक. हे गाड्या कशा चाललेल्या आहे, एकदम हळूवार जावं लागतं, नाही तर मग अवघड होऊन जातं. त्यांनी साईडला हे लावलेलं नाही अजून पट्टी, पण ते लावणारच आहे थोड्या वेळामध्ये. आता कॉलेजचे स्टुडंट सुटलेले आहे. हॉटेलला भरपूर गर्दी होती, लोक येतच असते. हे बघा, इकडं आता आपण इकडे उभे आहे. पुन्हा दिसले का? हॉटेलला बसले आपण. तर येईलच आपल्याला चहा थोड्याच वेळामध्ये. दिसला ना? इथं चहा हॉटेलला थांबलेलो आहे आपण. इकडं चांगल्या प्रकारे त्यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांची सोय केलेली आहे. पाणी पिण्यासाठी जार आहे, थंडगार जार आहे. आपण पाणी पिऊ आता तिथं. हे बघा, इकडं जार आहे, थंडगार जार आहे. शाळेचे विद्यार्थी सुटलेले आहे आता कॉलेजचे. आता हळूहळू ते ठरवत्या कोण सांगतं मिसळ कोण नाही, असं समजून ते येत राहते एक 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 जण हळूहळू. कॉलेज स्टुडंट आहे. इकडे पेट्रोल पंप आहे. जांभळाचं झाड आहे, जांभूळ. छान प्रकारे असं जांभळाचं झाड आहे, सावली भरपूर आहे. हे बघा, रस्त्याच्या या साईडनी पण एक जांभळाचं झाड आहे. इथं कोणाला जर का ऑर्डर द्यायची असेल लग्नाची, फोटो स्टुडिओची शूटिंगची वगैरे, इथं देऊ शकता. फार सुंदर असे फोटो काढत्या. महेश गाडेकर म्हणून आहे, फोटो स्टुडिओ एक नंबर आहे. श्रीराम हॉटेलच्या समोरच आहे, जी पी एस कॉलेज जवळ. कोणाला जर का हे करायचं असेल तर, फोटो काढायचे असेल तर सांगा. आणि थंडासाठी इथं गोदावरी दुकान म्हणून एक नंबर दुकान आहे. त्यांच्याकडे पण खूप चांगल्या प्रकारे थंड पेयजल भेटतात गोदावरीचे. हे बघा, इथं धंद्याविषयी माहिती चालू आहे, थोडी सांगण्याचं काम चालू आहे चेतन भाऊचं.
थकले ते आता भरपूर, खुर्चीवर बसू राहिले ते. हे बघू शकता तुम्ही, फार जाम झाले ते आता. मोबाईल मध्ये बघते. हे बघा, चेतन नाव आहे, श्रीराम हॉटेल. इकडे बोर्ड आहे, कॉलेजच्या एक्झॅक्ट समोरच आहे, पेट्रोल पंपा शेजारी. बाबा कांदे विकून चाललेले आता, लयच फास्ट चालले. पेमेंट घेतलेलं असेल त्यांनी. हे बघा इकडं भाऊ आता इथं पाणी पिण्यासाठी आलेला आहे, जाम झाला उन्हामध्ये. पाव घेऊन यायले, पावची ऑर्डर दिलेली होती.
नाही बारीक झालं पण नाही बारीक झालं.
हे बघा, हे पाव आलेले इकडे, बघितलं का?
हा ना, तुझी तब्येत उतर उतर चालली रे खरं. नाही ना, मला तर बारीक वाटू राहिलं.
थोडी बारीक झालेली. हा, त्याच्या पाण्यात आला ना. हा हा, प्रपंच माग लागलाय. आत्ताच त्यांनी आपल्याला इथं लादी आणून दिलेली. इथं कूलरची व्यवस्था एकदम भारी आहे, थंड हवा येते एकदम. बसण्यासाठी सोय पण चांगली आहे. दोन गाळे केलेले त्यांनी. हे बघा, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. भरपूर जागा राहते आईस विद्यार्थ्यांना बसण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी. उन्हाचे पेपर असला तर लवकर येत राहते ते, त्यामुळं इथं बसते येऊन. त्यांना जार एक्स्ट्रा पण बोलून ठेवलेला असतो. विद्यार्थी असो विद्यार्थिनी असो, सर्व जण येऊन बसते इकडं चांगल्या प्रकारे. इथं आता आपण पण बसतोय निवांत मध्ये. थोडा वेळ बसू आपण अजून इथं, मग निघू हळूहळू. ऊन भरपूर आहे, हे बघा ऊन बघा किती इकडं. ऊन जास्त असल्यामुळे आपली काही हिंमत होय ना आता पुढे सारखं जायची. दिसलं की ऊन सावली, इकडं सावली तिकडं ऊन. इकडं पत्र्याचं शेड आहे, हे पत्र्याचं शेड आहे इथं हॉटेलमध्ये. हे पापड तळत असल्यामुळं, हे बनवल्यामुळं मिसळ वगैरे गरम होतं भरपूर अजूनच. आता मुलांचं इथं कॉलेज स्टुडंटचं झालेलं आहे मिसळ खाऊन, हात धुईते आता ते इथं.
एवढ्या करून काय नाही राहत
हे विद्यार्थिनी चालले आहे इकडं शाळेतून घरी, त्यांचे पेपर संपलेले आहे
तुला काय राहत असेल?
सर्वजण.
त्याशिवाय चालू कशी एवढा बांगला काय होता?
बघू शकता तुम्ही.
पावणे वीस लाखाचा बांगला त्याच्या.
हे बघा, भाऊचा वीस लाखाचा बंगला इकडे डायरेक्ट.
एवढं मजुराला निघाल पाहिजे.
बसलेले इथं, हात धुवायचं काम चालू आहे. त्यांनी आताच मिसळ खाल्लेली आहे.
बरं का?
भाऊ पाणी पितोय आता.
एकच राहतात, एकच राहतात.
हा, सगळं दावायला बसला. आता एकत्र आहे म्हणून माझ्या बरं आहे.
मला वाटलं वाईट आहे.
मला व्हायचं नाही तर वा- दहा मिनिटांना व्हायचं.
Okay done.
मला वाटलं वाईट आहे, मग आता काय चालू.
अरे एकत्र आहे म्हणून थोडं.